आपण पाहताय महाधुरळा.
मित्रांनो नमस्कार. Gurubal Mali Mahadhurala यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीनं अतिशय चांगलं यश मिळवलं, पण काल झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीत महायुतीला अतिशय चांगलं यश मिळालं. महाविकास आघाडीला मोठा फटका बसला. महाविकास आघाडीची अर्थात काँग्रेसची काही मतं फुटली. या पार्श्वभूमीवर आता आगामी विधानसभा निवडणुकीला सामोरे जात असताना एक रंगत किंवा चुरस निश्चितपणे तयार होणार आहे. यामुळे आपण कोल्हापूर जिल्ह्यातील काही मतदारसंघाचा आढावा घेत असताना या प्रत्येक मतदारसंघात निश्चितपणे मोठी चुरस निर्माण होणार हे निश्चित आहे. आज आपण शिरोळ विधानसभा मतदारसंघाविषयी थोडीशी चर्चा करणार आहोत. या मतदारसंघात नेमकी स्थिती काय आहे, कोणाला उमेदवारी मिळणार, कोण बंडखोरी करणार आणि कोणाची लॉटरी लागणार, या सर्व पार्श्वभूमीवर सध्या राजेंद्र पाटील यड्रावकर जे माजी मंत्री आहेत, जे शिंदे गटाचे सध्या आमदार आहेत, महायुतीची उमेदवारी जवळजवळ त्यांना मिळण्याची दाट शक्यता आहे, कारण तेच विद्यमान आमदार असल्यामुळं ते दावेदार आहेत. याशिवाय महाविकास आघाडी जी लोकसभेत हवा तयार झाली, या आघाडीचं उमेदवारी मिळावं म्हणून शिरोळमध्ये अनेक अनेकांनी प्रयत्न सुरू केले आहेत. त्यामध्ये प्राधान्यानं नाव पुढे येतं ते गणपतराव पाटील, जे दत्त कारखान्याचे चेअरमन आहेत. एक चांगली प्रतिमा आहे, काँग्रेसचं अनेक वर्षे ते काम करत आहेत, त्यामुळं आपल्याला उमेदवारी मिळावी म्हणून पाटील यांनी मोठ्या प्रमाणात प्रयत्न सुरू केले आहेत. दुसरीकडे उद्धव ठाकरे गटाचे जे उल्हास पाटील माजी आमदार आहेत, त्यांनाही असं वाटतं की आपल्याला ही उमेदवारी मिळावी. म्हणजे महाविकास आघाडीमध्ये दोन प्रबळ दावेदार आहेत उमेदवारीसाठी, त्यामध्ये गणपतराव पाटील आणि उल्हास पाटील. म्हणजे यड्रावकर यांच्या विरोधात महाविकास आघाडीच्या वतीनं कोण लढणार हे जर ठरणार असेल तर त्यामध्ये दोन पाटलांच्या मध्ये चुरस आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जे माजी खासदार आहेत राजू शेट्टी हे या विधानसभा निवडणुकीच्या मैदानात उतरण्याची दाट शक्यता आहे, कारण लोकसभा निवडणुकीत जो काय त्यांचा पराभव झाला त्यानंतर चळवळ टिकली पाहिजे, चळवळीतला माणूस सभागृहात पाहिजे ही एक भावना तयार झाली आणि त्यातूनच शेट्टी यांचं नाव या मतदारसंघासाठी पुढे येत आहे. ते सावकार मादनाईकांना संधी देणार की आपणच मैदानात उतरणार हे काही दिवसात लक्षात येईल, पण सध्या तरी शेट्टी हे मैदानात उतरण्याची दाट चिन्ह आहेत. याशिवाय महायुतीकडे आणखी काही इच्छुक आहेत, त्यामध्ये माधवराव घाटगे आहेत जे साखर कारखान्याचे चेअरमन आहेत, एक धडपडणारा नेता म्हणून त्यांची प्रतिमा आहे. भाजपमध्ये अनेक वर्षे ते सक्रिय आहेत आणि विशेषतः उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या जवळचे म्हणून त्यांचा परिचय आहे. त्यामुळं महायुतीच्या उमेदवारीसाठी त्यांचाही प्रयत्न निश्चितपणे राहील. याशिवाय अनिल यादव अलीकडेच भाजपमध्ये आले आहेत, ते प्रयत्न करतील. तंबाखू आणि मयूर संघाचे संजय एस पाटील यांचाही काही प्रमाणात या उमेदवारासाठी प्रयत्न राहील, कारण त्यांनी लोकसभेला प्रयत्न केला होता पण उमेदवारी मिळाली नाही. यामुळे विधानसभेला ते.